चला आज बनवूया बटाट्याची भाजी टिफिनसाठी झटपट. तर इथे चार बटाटे मी असे बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेत बघा, पाण्यामध्ये ठेवलेत, व्यवस्थित धुवून घेणार आहे. त्यानंतर आपण इकडे गॅसवर एक कढई मांडली, याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये एक चमचा आपल्याला राई टाकायची. राई छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतर एक चमचा जिरे आणि आपण इथे दोन तीन पाकळ्या लसणाच्या ठेसून घेतलेल्या ते टाकायचं आहे. कढीपत्ता, लसूण आपण छान एक मिनिट असा परतून घेऊया. हिंग टाकायचं आहे आपल्याला. एक कांदा मी बारीक चिरून घेतला आहे तो पण टाकायचा आहे. आणि कांदा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी ते लो टू मीडियम ठेवली. कांदा बघू शकता तुम्ही, छान असा गुलाबी रंगावर भाजलाय बघा. आता इकडे मी हिरवी मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे, याच्यात मी थोडीशी कोथिंबीर पण टाकली होती. आता याच्यामध्ये एक चमचा आपण हळद टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा ठेचा आपल्याला एक मिनिटभर असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे बटाटे कापून ठेवले ते व्यवस्थित मी धुवून घेतले. पूर्ण बटाटे आपण याच्यात टाकूया. आता फक्त आपल्याला ही वाफेवर भाजी बनवायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स करून घेतल्यानंतर याच्यात झाकण ठेवायचं आपल्याला आणि पाच मिनटं स्लो गॅसवर ठेवायची. वाफेवर एकदम छान असे बटाटे हे शिजले जातात. पाच मिनटं झालेत बघा आणि आपली भाजी एकदम छान झाली. खाली अजिबात चिटकत नाही, एकदम झटपट अशी तयार होती बघा. बटाटे पूर्ण गाळ झालेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बटाटे. हे बघा एकदम व्यवस्थित असे गाळ झाले. गॅस बंद करूया. वरून टाकूया भरपूर अशी आपली कोथिंबीर. तुम्हाला बटाट्याची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.